नमस्कार, Chhaya's Recipesमध्ये आज आपण बेसनपासून दोन मस्त चवदार झटपट होणाऱ्या अशा रेसिपीज बनवतोय. तर इथे सगळ्यात आधी बनवूया पहिली रेसिपी. यासाठी इथे मी एक कप बेसन घेतलंय. तुम्ही कुठल्याही वाटीने मोजून इथे एक वाटी बेसन घेतलं तरी चालेल. यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. यानंतर पाव चमचा हळद घातली, पाव चमचा हिंग घालायचा आहे. यानंतर यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे रेसिपी मस्त कुरकुरीत होईल. ऑप्शनल आहे, तांदळाच्या पिठाशिवाय सुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी अर्धा कप पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने तुम्ही बेसन मोजलं असेल त्याच वाटीने तुम्हाला इथे मोजून अर्धी वाटी पाणी सुरुवातीला घालायचं आहे. अर्धा कप पाणी घालून मी हे मिक्स करून घेतलं. यातल्या सगळ्या गुठळ्या काढून घेतल्या. अजूनही खूप घट्ट आहे, तर इथे मी आणखी एक कप पाणी घेतलं आहे. त्यातलं थोडं थोडं घालत मिक्स करत जायचं आहे. एकत्र मला किती पाणी लागलं ते तुम्हाला शेवटी सांगते. तर इथे पहा, नंतर घेतल्यातलं मला अर्धा कप लाग पाणी लागलं, म्हणजे आतापर्यंत मला एक कप पाणी यामध्ये लागलं आहे. आणि हे पीठ पहा, तर एक कप बेसनसाठी तुम्हाला इथे एक कप पाणी लागू शकतं. आता आपण चटणी बनवूया. तर इथे आता चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भरपूर पुदिना घेतला, यानंतर कोथिंबीर घातली, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. इथे आता दोन चमचे दही घालायचे आहे. दह्यामुळे मस्त आंबट चव येईल. दह्याऐवजी तुम्ही एक चमचा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. यानंतर इथे मी फरसाण घालते एक मोठा चमचा. तुम्ही कुठलीही शेव घरी असेल ती इथे घालू शकता. यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर इथे मी ही चटणी वाटून घेतली आहे, बाउलमध्ये काढून घेऊया. तर ही मस्त चटपटीत अशी चटणी तयार आहे. चटणी तयार आहे. आता आपण पुढची कृती करूया. तर हे जे पीठ होतं हे आता असं छान फेटून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं, म्हणजे इनो सोडा असं काहीही न घालता आपली रेसिपी छान होईल. तर दोन ते तीन मिनटं असं फेटून घेतलं आहे. आता इथे गॅसवरती मी तवा गरम करत ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर याला तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आता सेंटरला एक चमचा पीठ घालून असा याचा डोसा किंवा चिला बनवून घ्यायचा आहे. जसं आपण डोसा पसरवतो त्याप्रमाणेच हे पसरवून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हा डोसा किंवा चिला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वरची भाज बाजू याची ड्राय होईपर्यंत वाट पाहायची आहे.
तर आता इथे पहा वरची बाजू ड्राय झाली. आता वरून तेल किंवा तूप लावून घ्यायचं किंवा तुम्ही बटरसुद्धा लावू शकता. यानंतर इथे आता मी एक चमचा टोमॅटो केचप घातलं आहे. तुम्ही इथे शेजवान चटणीसुद्धा लावू शकता. पसरवून घ्यायचं आहे. यावरती आता थोडासा कांदा बारीक चिरला पसरवायचा आहे. यानंतर किसलेला गाजर घालून घेते. यानंतर इथे मी बारीक चिरलेली शिमला मिरची घातली, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घातली. तुम्ही टोमॅटोसुद्धा घालू शकता. आता यावरती किसलेलं पनीर घालायचं आहे. तर मुलांसाठी अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. इनो सोड्याशिवाय आपण बनवली आहे, त्यामुळे नाश्त्यासाठी मुलांच्या टिफिनसाठी तुम्हीही बनवू शकता. तर आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हा छान असा कुरकुरीत करून घेतला आहे डोसा. पाहू शकता खालच्या बाजूने छान रंग आला आहे. तर आता हा आपण काढून घेऊया आणि असं आता आम्ही कट करून घेते. तर इथे मस्त असा आपला हा बेसनचा चिला किंवा डोसा तयार आहे. या चटणीबरोबर आपण सर्व केला आहे. खूपच मस्त अशी रेसिपी आहे. नाश्त्यासाठी अगदी झटपट होणारी आणि प्रोटीनने भरपूर अशी रेसिपी आहे. नक्की करून पहा. ही होती आपली पहिली रेसिपी. आता बनवूया दुसरी रेसिपी. तर इथे एक वाटण तयार करूया. यासाठी एक चमचा धने, सात ते आठ काळी मिरीचे दाणे, यानंतर अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. आता हे जाडसर कुटून घ्यायचं आहे. हे जाडसर कुटून घेतलं, बाजूला ठेवूया. आता इथे मी एक कप बेसन घेतलं आहे. बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे आपली रेसिपी छान हलकी व्हायला मदत होईल. सगळं बेसन इथे मी चाळून घेतलं. आता यामध्ये दोन चमचे रवा घालायचा आहे. जाड किंवा बारीक कोणताही रवा तुम्ही इथे घेऊ शकता. आता जे आपण वाटण तयार केलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. यानंतर यामध्ये पहा अर्धा कप मेथी घालायची. मेथी मी निवडून स्वच्छ धुवून यानंतर बारीक अशी चिरून घेतली. याबरोबरच आता यामध्ये पाव कप कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. यानंतर यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. यामध्ये आपण लाल तिखट घालणार नाही आहोत, त्यामुळे हिरवी मिरची थोडीशी जास्त इथे घेतली मी. पाव चमचा हिंग घातला आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. मेथीमध्ये कोथिंबीरीमध्ये पाणी असतं, त्यामुळे आधी मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच यामध्ये पाणी घालायचं आहे. तर नं यामध्ये पाणी घालून मी हे असं पीठ घट्टसर असं भिजवून घेतलं. पाहू शकता असं घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये रवा आहे, तर आपण हे दहा मिनटं असंच झाकून ठेवणार आहोत, म्हणजे यामध्ये जो रवा आहे तो छान फुलेल. तर इथे पहा दहा मिनटांनंतर हे मी पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. यामध्ये आता चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा आहे आणि यावरती अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. हे आता आपण मिक्स करून घेऊया.
आता याचे आपण पकोडे बनवणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून गोल आकाराचे पकोडे यामध्ये सोडायचे आहेत. पीठ थोडंसं घट्टसर भिजवून घ्यायचं, म्हणजे गोल आकाराचे पकोडे आपल्याला व्यवस्थित करता येतात. आता मीडियम फ्लेमवरती आपण हे पकोडे छान फ्राय करून घेऊ. तर इथे पहा, असे मस्त हे पकोडे हलके होऊन तेलावरती आलेत. तर असे हलवून हे आता आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. पहा, मस्त रंग आला याला, काढून घेऊया. तर या पावसाच्या सीझनमध्ये अगदी मस्त चमचमीत अशी ही रेसिपी आहे, नक्की करून पहा. आपण जी चटणी बनवली त्या चटणीबरोबर या दोन्ही रेसिपीज खूप मस्त लागतात. तर इथे मी चटणीबरोबर आणि टोमॅटो केचपबरोबर हे पकोडे सर्व करते. आज आपण बेसनपासून दोन खूपच मस्त अशा रेसिपीज बनवल्या. दोन्ही रेसिपी चवीला अप्रतिम लागतात आणि अगदी झटपट होतात. तर आजच्या ह्या रेसिपीज कशा वाटल्या कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. रेसिपीज जर आवडल्या असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान आणि नवीन नवीन रेसिपीजसह. तोपर्यंत धन्यवाद.